जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एसटीचं चाक बाहेर पडू देणार नाही. आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे. अरे करा ना आता, आता तुमचं सरकार आहे ना, काय झालं आता? आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बद्दलचं प्रेम गेलं कुठे? आणि या एसटी कर्मचाऱ्यांना जर जगवायचं असेल ना तर पहिले एसटी जगली पाहिजे, मग एसटीचे कर्मचारी जगतील. परंतु एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या गळ्यावरती सुरी फिरवून तुम्ही एसटी मारली असा माझा तुमच्यावरती आरोप आहे. एसटी तुमची नाही आहे, एसटी सर्वसामान्य माणसाची आहे, परंतु तुम्ही राजकारणासाठी मारली. तुमचं राजकारण तुमच्या राजकारणाच्या पोळ्या शेकाव्यात म्हणून तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांचा बळी घेतला. आज हजारो एसटी कर्मचारी आज कर्म कर्जबाजारी झालेत, ते तुमच्यामुळे झालेले आहेत. एवढ्या मोठ्या तुटीतनंही जर एसटी बाहेर काढायची असतील तर आपल्याला कडक उपाययोजना कराव्या लागतील, आपल्याला कडक धोरणं स्वीकारावे लागतील. पण आपण कडक धोरण स्वीकारल्यानंतर हे अधिकारी त्याला दाद देतील का, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे आणि आजचा विषय हा चर्चेचा आहे. महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी आहे की ही एसटी पुन्हा रुळावर आणण्याची. परंतु मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एसटी रुळावर आणण्याचा मी देखील प्रयत्न केला, परंतु राजकारणाच्या माध्यमातून एसटी कामगारांना भडकवून, एसटी कामगारांना शासकीय सेवेत घेण्याचं आमिष दाखवून पाच महिन्याचा संप घडवून आणला. आज एसटीचं एका दिवसाचं नुकसान म्हणजे एसटीच्या कर्करोगाची गाठ वाढण्यासारखं आहे. आणि पाच महिने एसटी बंद ठेवण्याचं काम आता या सभागृहात एक आहेत, खालच्या सभागृहात एक गेले आहेत आणि यांचे नेते सदावर्ते यांनी केलं. कुठे गेले सदावर्ते? कुठे गेले खोत? कुठे गेले पडळकर? नाही नाही, कुठे गेले? हे बाहेर गेले ते, बोलवायचंय त्यांना. आता विषय असा आहे, आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांना कुठलं दुःख होत नाहीये. आता एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं त्यांना वाटत नाहीये. विरोधी सरकार असताना त्यांना असं वाटत होतं की नाही, एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेतलंच पाहिजे. आता त्यांची वाचा कुठे गेली? आता त्यांचा आवाज काय येत नाहीये. आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे? खोत गेले कुठे? आता फक्त डोळे वटारले तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले आहेत. त्यांची तेवढी हिंमत नाही आता एसटी कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याची. हा नाही नाही, मला हाक मारायचीच होती तुम्हाला. एसटीचं चाक जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एसटीचं चाक बाहेर पडू देणार नाही. तुमचीच गोष्ट होती.
चाक फिरणार नाही. काय जाऊन तिकडे जाऊन आझाद मैदानावर झोपले काय, पंधरा दिवस त्यांच्याबरोबर राहिले काय? अरे करा ना आता, आता तुमचं सरकार आहे ना, काय झालं आता? आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बद्दलचं प्रेम गेलं कुठे? आणि या एसटी कर्मचाऱ्यांना जर जगवायचं असेल ना तर पहिले एसटी जगली पाहिजे, मग एसटीचे कर्मचारी जगतील. परंतु एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या गळ्यावरती सुरी फिरवून तुम्ही एसटी मारली असा माझा तुमच्यावरती आरोप आहे. एसटी तुमची नाही आहे, एसटी सर्वसामान्य माणसाची आहे, परंतु तुम्ही राजकारणासाठी मारली. तुमचं राजकारण तुमच्या राजकारणाच्या पोळ्या शेकाव्यात म्हणून तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांचा बळी घेतला. आज हजारो एसटी कर्मचारी आज कर्म कर्जबाजारी झालेत, ते तुमच्यामुळे झालेले आहेत. कारण तुम्ही त्यांना पाच महिने देशोधडीला लावलं, पाच महिन्याचा पगार मिळाला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे की एसटी कर्मचाऱ्याला एक महिन्याचा जर पगार मिळाला नाही तर सावकारी कर्जाकडे वळण्याशिवाय त्याच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. आणि ह्या गोष्टीला हे जबाबदार आहेत सगळे, आणि ह्यांची जबाबदारी आता घेण्याला कोणी हिंमत नाही यांची, कारण ह्यांची राजकीय पोळी शेकून झाली. कसले एसटी कर्मचारी, कोण एसटी कर्मचारी, आता काय त्यांच्याशी घेणं देणं आहे? हा एक जरी विषय असला तरी एसटी नुकसानीत घालण्याचं काम जे अधिकारी करतायत यांच्या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलाय. मी परिवहन मंत्र्यांकडे माझी कॉपी पोचली की नाही मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांची कॉपी जी दिली होती त्याची एक प्रत परिवहन मंत्र्याकडे दिली होती, तरी देखील आज रेकॉर्डवरती सांगतो, तो काय कार्यकाल थोडा बहुत मिळाला होता, म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी ओव्हर्समध्ये जास्त रन काढून गेलेले अध्यक्ष होते ना, त्यांनी कार्यक्रम करून टाकला होता. आणि ह्या तेराशे दहा गाड्या ज्या वेळेला आम्ही सांगतोय, ओरडतोय की हे कार्टल करून जे महामंडळाचं दोन हजार कोटी रुपयाचं नुकसान होतंय हे थांबवा, परंतु नाही, आमचं सगळं बरोबर आहे. मग ज्या वेळेला सरकार बदललं, परत नवीन मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांकडे ही फाईल गेली, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची चौकशी केली आणि मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं की हा प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. आणि मग आत्ताच्या असलेल्या मुख्यमंत्र्यांनी त्याला पहिली स्थगिती दिली, त्याला पहिली स्थगिती दिली आणि नंतर हे कंत्राट रद्द केलं. म्हणजे हे जर मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आलं नसतं आणि मुख्यमंत्र्यांनी हिंमत दाखवली नसती तर हा दोन हजार कोटीचा घोटाळा हा पचणार होता, हे झालाच होता. फक्त केवळ आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी तो थांबवला म्हणून हे थांबवलं. या बाबतीत जे जबाबदार अधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांनी इकडे कबूल केलं होतं की जे जबाबदार अधिकारी आहेत या जबाबदार अधिकाऱ्यांवरती आम्ही कारवाई करू. मी गेले कित्येक दिवस त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु आजपर्यंत कुठलाही या अधिकाऱ्यावरती चौकशी किंवा कारवाई झालेली नाही. मला या चर्चेच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना आणि परिवहन मंत्र्यांना विचारायचं आहे की ज्या वेळेला मुख्यमंत्री स्वतः याच्यात म्हणतायत की ह्याच्यात गडबड झालेली आहे आणि ही गडबड ट्वेंटी ट्वेंटी ओव्हर्समध्ये झालेली आहे, ट्वेंटी ट्वेंटी ओव्हर्समध्ये जे बसले होते त्यांनी पटापट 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 मारले रन्स, आणि मग कारवाई कोणावरती होणार? ज्या अधिकाऱ्यांनी कार्टल केलं, दोन हजार कोटीचा नुकसान एसटीला परवडणारं नाही. एसटी अशीच खडखडते, हॉर्न सोडून बाकी पूर्ण एसटी वाजते, फक्त तिचा हॉर्न वाजत नाहीये. अशा या एसटीला दोन हजार कोटीचा खड्डा, दोन हजार कोटीचं नुकसान परवडणार आहे का? आणि या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे, त्या चौकशीचं काय झालं याचं उत्तर मला अपेक्षित आहे.